आज बऱ्याच दिवसांनी हे टेरेस गार्डन तुम्हाला दाखवत आहे. तर पहा किती सुंदर बहरलं आहे ना आमचं टेरेस गार्डन. तुम्हाला आवडलं की नाही? माझ्या सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आम्ही श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आज बऱ्याच दिवसांनी मी टेरेसवर आलेले आहे. म्हणजे मध्ये आधी येत असते, पण झाडांकडे वगैरे लक्ष द्यायला थोडंसं जमलं नव्हतं. आणि आज मी थोडंसं व्हिटॅमिन डी घेत आहे, कोवळं ऊन घेत आहे अंगावरती. तर पहा, त्यानंतर मग मी आपले सण वगैरे बरेच झालेले आहेत सगळे आता पूर्ण, आणि थोडंसं मग आता बागेचं थोडंसं काम करावं असं ठरवलं आहे. तर ही माती मी कोरडी करायला ठेवली होती कुंडीतली. ही मला पूर्ण कुंडी रिकामी करायची होती. याच्यामध्ये मी काहीतरी नवीन झाड वगैरे लावेल. तर ही कोरडी होण्यासाठी आणि याच्यामध्ये मी आपलं खत वगैरे मिक्स करून मग ही कुंडी मी तयार करणार. तोपर्यंत ही माती अशीच मोकळी करून ठेवणार आहे. तर पहा, सर्व सण आता आपले संपलेले आहेत आणि तो उत्साह आणि आनंद मनात तसाच राहावा यासाठी काही आपण काही गोष्टी आपल्या सणांमध्ये राहून गेलेल्या असतात पहा. तर पहा हे आता ऑफिस टाईप म्हणून आहे हे रोप. तर हे फु याला खूप सुंदर फुलं येतात, तुम्हाला माहिती असेल बऱ्याच जणांना. तर याचे रोपं तयार करायचे आहेत म्हणून मिस्टरांनी हे काढून ठेवलेलं आहे आणि हे असं पाण्यामध्येच ठेवून देणार आहे. म्हणजे मग ह्याला थोडीशी पानं फुटायला लागली की मग ते आपण कुठल्या ना कुठल्या कुंडींमध्ये लावून टाकायचे. वेगवेगळ्या कलरची फुलं असतात ती. आता या सणांमध्ये ही छोटी छोटी कामं बरीचशी राहून गेलेली असतात पहा. तर हा जो दिवा आहे ना, हा मी तुळशीपुढं रोज लावते. तर माझ्याकडून असं झालं होतं की हा खूप तेलकट झाला होता रोज लावत असल्यामुळे, तर त्यामुळे पूर्ण ऑइल असं साठलं होतं. त्यामुळं मी असं निघत नव्हतं साबणाने नुसत्या घासला तर, त्यामुळे मी गरम पाणी ओतलं आणि झालं काय, गरम पाणी ओतल्यामुळं त्याचा कलर पूर्ण डल झाला, रेड कलर होता ह्याचा. तर पहा हे कामसुद्धा आता मी करून घेणार आहे. तर मुलगा मदत करतो आहे मला. लहान मुलांना पहा अशी कामं करायला आवडतात, तर आपण पण क करून घेऊ शकतो अशी कामं. त्यांना आवड असेल तर नक्कीच ते करणार. तर पहा किती फरक पडला बघा आता, किती सुंदर नवे नवी जसा असतो ना तसा झालेला आहे. तर पहिले हा जो मास्किंग टेप असतो ना तो लावून घेतला आहे त्याच्यावरती जे काच आहे त्याच्यावर, आणि मग त्यानंतर हे कलर केलेलं आहे. आता हे मी असंच सुकायला ठेवणार आहे आणि आता दुसऱ्या दिवशी मग मी त्या तुम्हाला पूर्ण दाखवेलच कसा वाटतोय ते कलर झाल्यानंतर. आणि याच्या खाली जे आपण ज्याच्यामध्ये आपण जे वॅक्सचे दिवा म्हणा किंवा पणती वगैरे सुद्धा आपण ठेवू शकतो, तर ते सुद्धा स्वच्छ केली होती, थोडं तेलकटपणा काढला होता आणि मग त्यानंतर त्यावरती स्प्रे पेंट केलेला आहे. तर आता पहा सकाळी पूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि बरेच ही जी पानं आहेत ना नागवेलीची, ही बरीच होती अशी मोठी मोठी झालेली. तर आता ती अशीच वेलीवर ते वाळून जाणार. तर मग मी आपलं थोडंसं आपण सणानंतर आपल्याला खूप उदास उदास वाटत असतं, हो की नाही, कारण की खूप शांतता असते बाहेर. तर उत्साहामध्ये असे दिवस निघून गेलेले असतात आणि त्यानंतर एकदम शांतता वाटते. तर मी आप थोडंसं काही ना काही असं क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न करते आणि थोडंसं मनाला आनंद हो वाटेल असं काहीतरी म्हणलं डेकोरेशन करावं. तर पहा या पाकळ्या, आता हे जे गुलाब आहे ना हे मी देवांना वाहून झालं होतं आणि तरीसुद्धा ते एकदम फ्रेश होतं, तर ते मला टाकून द्यावंसं वाटत नव्हतं. तर मी त्याच्या पाकळ्या अशा काढून असं पाण्यामध्ये ठेवून डेकोरेशन केलेलं आहे.
पहा आता हे दुसऱ्या दिवशी बघा हे पेंट सुकलेलं आहे. तर मी संध्याकाळी ते केलं होतं, त्यामुळे मी आता दिवसा दाखवते आहे दुसऱ्या दिवशी तुम्हाला. तर हा टेप मी काढून टाकलेला आहे आणि पहा कुठेही काचेला कलर वगैरे लागलेला नाही आहे, अगदी व्यवस्थित पेंट झालेला आहे. आणि आता हा मी पुन्हा नवीन असल्यासारखं यूज करू शकते. तर बघा अशा ह्या छोटी छोटी जी कामं आपली राहून गेलेली असतात सणांमध्ये, कारण आपल्याला वेळ मिळत नसतो सणांमध्ये, आपल्याला भरपूर सारी कामं असतात. तर त्यामुळे ही कामं जी pending राहिली होती ना, ही सगळी आता मी करून घेणार आहे. तर पहा हे सुद्धा असं खालून लावलं की हा पॅक होतो लॅम्प. त्यानंतर ही जी झाकणं आहेत बरण्यांची काचेच्या, तर ही खराब झाली होती बघा, अशाही कलर झाला होता, सिल्वर कलरची होती आणि त्याचा रंग जाऊन मी आधी याच्यापूर्वी पेंट लावला होता, ऑइल पेंट लॅव्हेंडर कलरचा, तर तो सुद्धा खराब झालेला आहे आणि आता मी स्प्रे पेंट लावलेला आहे. पाहूया आता घासल्यानंतर तो राहतोय की टिकतोय, पाहूया आपण टिकतोय का जाणार आहे. तर पहा अशा प्रकारे ते पेंट करून मी ठेवलेले आहेत आणि झाकण लावून टाकलेले आहेत. तर छान वाटतायत मला. तर पाहूयात आता ही राहिली तर मी दुसऱ्या गोष्टींना जे काही राहिलेले आहेत ना त्यांनासुद्धा पेंट करून टाकलं. आता ही पण एक काचेची बरणी आहे आणि याला वरतून असं थोडंसं प्लॅस्टिकसारखं असं कलर केलेला भाग होत आहे, म्हणजे तो त्याचासुद्धा कलर बघा घासून घासून गेलेला आहे. तर त्याचा जर पेंट केला नाही ना त्या झाकणांचा, तर मी नक्कीच ही सुद्धा पेंट करेल किंवा ते वरचं काढून टाकेल. तर असं सगळं झाल्यानंतर बऱ्यापैकी काम आवरल्यानंतर मुलाला ट्युशनला सोडवायला जातात मिस्टर आणि त्यानंतर वॉकिंगला जातात. तर पहा आज मिस्टरांनी आग्रह केला होता, कारण आज होता सॅटरडे, तर मी सुद्धा त्यांच्यासोबत गेलेले आहे वॉकिंगला. आता बरेच दिवस झाले कुठलाही एक्सरसाइज वगैरे काही झालेलं नाही आहे आणि फराळसुद्धा भरपूर खाण्यात आलेला आहे. तर म्हटलं चला आपण पण सोबत जाऊया वॉकिंगला. मिस्टर मात्र इथे येत असतात. तर थोडंसं आपल्याला पण बरं वाटतं असं बाहेर पडलं की बऱ्याच दिवसांनी. तर आम्ही वॉकिंग केलेलं आहे. जवळजवळ चार साडेचारच्या आसपास आम्ही आलेलो होतो. तर बरीच लोकं पहा इथे वॉकिंगला येतात, जॉगिंग करायला येतात.
जे पोलीस भरतीसाठी जे प्रॅक्टिस करतात ना, जॉगिंगची एक्सरसाइज वगैरे, तर ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात इथे येतात. हे आहे ग्लायडिंग सेंटर पहा. इथे ग्लायडर शिकवण्याचं सुद्धा काम, उडवण्याचं इथं केलं जातं. तर आत्ता ते बंद आहे, कधी कधी ते ओ असतं ओपन सुरू असतं तिथे इथे काम ते शिकवण्याचं. तर पहा जवळजवळ पावणे तीन किलोमीटर माझं चालणं झालेलं आहे एक राऊंड पूर्ण करेपर्यंत. आणि मी ब थांबलेले आहे कारण एकदम अचानक एवढं चाललं तर त्रास होईल. तर मिस्टर मात्र पुढे गेलेले आहेत पुन्हा, मी इथं बसलेले आहे. आणि पहा त्यानंतर एवढा वेळ झाला की संध्याकाळ लवकर होते आता या थंडीच्या दिवसांमध्ये, तर झालेलं आहे. तर मिस्टरांचे वॉकिंग बघा इथे, एवढं जे रेड कलर दिसतो ना एवढं वॉकिंग झालेलं आहे लाईन ती. आणि चार किलोमीटर जवळजवळ मिस्टरांचं चालणं झालेलं आहे पहा. तर त्यानंतर बघा येता येता आम्ही ह्या आश्रमात गेलो होतो. यापूर्वीचा पण माझा व्हिडिओ आहे आश्रमातला की जुने कपडे मी कुठे देते. तर त्यावेळेस मी रायटिंग पॅड्स दिले होते त्या मुलींना. तर त्या मुली दहावीला होत्या, तर त्यांना मी अर्जंटली पॅड आणून दिले होते, रायटिंग पॅड. तर त्या मुलींना मार्क्स पडलेले आहेत, चांगले मार्क्स पडलेले आहेत. सिक्स्टी सेवन एकीला पर्सेंटेज पडलेले आहे आणि दुसरीला सिक्स्टी थ्री. तर छान वाटलं ऐकून. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर माझा नक्की पहा की जुने कपडे मी मी काय करते. तर त्यानंतर हे डब्ल्यू डी फॉर्टी जे असतं ना, तर ते मी यूज करते आहे. हा जो दरवाजा आहे लाकडी, तर हा व्हाईट वगैरे पडत जातात बघा, आपण ओल्या फडक्याने वगैरे पुसतो, तर त्यामुळे मग हे जर लावलं ना तुम्ही तर पहा एकदम छान अगदी पॉलिश केल्यासारखं होतात. आता इथे दरवाजा तुम्हाला जास्त दिसत नसेल कारण मी आल्यानंतर हे करत होते, मग संध्याकाळ होत आली होती आणि त्यानंतर खूप संध्याकाळी आपण हे असं काम करायला पण बरं वाटत नाही, तर त्यामुळे मी पटकन केलेलं आहे. तर पूर्ण ग्लेज येते या लाकडी दरवाजांना वगैरे. तर मी पुढे टेबल पण तुम्हाला दाखवते कसा असा पुसून पुसून आपले पांढरट पडतो, तर त्याला सुद्धा अशी चमक येते, तर ते जास्त तुम्हाला व्यवस्थित दिसेल असं मला वाटतं. तर बघा झालेला आहे हा डोर. थोडासा अंधार पडलं चालला होता त्यामुळे जरा नीट दिसणार नाही तुम्हाला, पण हा जर व्यवस्थित मला दाखवता आला नंतर तर मी दाखवेन. तर बघा हा आहे. आता मी सुक्या फडक्याने पहिलं नुसतं धूळ असं झटकून घेते, थोडीशी धूळ बसतेच. तर पाहत मला थोडंसं पांढरटच वाटतंय बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर मी हा थोडासा पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर डब्ल्यू डी फोर्टी मी यामध्ये वरती स्प्रे लावणार आहे. स्प्रे मारल्यानंतर बघा तुम्हाला फरक जाणवेलच. मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तर हा खरं डोळ्यांनी जास्ती पांढरट दिसतोय, इथे व्हिडिओमध्ये मला वाटतं क थोडासा म्हणजे कमी दिसत असेल, पण बघा तुम्हाला हे लावल्यानंतर बराच फरक जाणवतो. अशी चमक येते लाकडाला एकदम. फक्त आपल्याला स्प्रे करायचा आहे आणि एखाद्या कापडाने व्यवस्थित लावून पसरवून घ्यायचा आहे. तर बघा तुम्हाला पुसतानाच कापडाने जे मी पुसते आहे ना तेव्हाच दिसत असेल फरक यामध्ये. आणि हा जो कलर आत्ता झालाय, बदललाय ना, हा असाच राहतो, हा पांढरट पडणार नाही. आता हे असं पॉलिश केल्यासारखं चमकतच राहणार, त्यामुळे हे फार उपयोगी आहे डब्ल्यू डी फोर्टी. तर खूप छान मला आवडलं आहे हे. तर मी पहिल्यांदाच यूज करते आहे, मी क कधी यापूर्वी काही यूज केलं नव्हतं. हे आपण जसं आपला गंज वगैरे जर लागला असेल ना कुठल्या वस्तूला तर त्यासाठी सुद्धा यूज करतात, गंज निघून जातो. एखादे बटन्स वगैरे आपले जे असतात स्विच बोर्डचे ते सुद्धा जर स्मूथ करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही हे मारल्यानंतर स्मूथ होतात. तर बघा किती फरक दिसतो आहे. पहिले जो दिसत होता ना तो व्हाईटिश वाटत होता, पांढरट पडला होता आणि आता एकदम छान ग्लेज आलेली आहे त्याला. त्यानंतर पहा दुसऱ्या दिवशी म्हणजे संडेला आम्ही पुन्हा आलो होतो. आज मुलाला घेऊन आलो होतो आमच्या, तिघेही वॉकिंगला आलो होतो. आणि बघा आज खूप गर्दी आहे संडे असल्यामुळं. बरेच जण इथे क्रिकेट खेळतात स मुलं आणि वॉकिंगला येतच असतात. तर चला दोन दिवस अगदी माझं छान एक्सरसाइज झालेला आहे, वॉकिंग झालेलं आहे आणि फ्रेशसुद्धा वाटतं पहा आपल्याला. तर हळूहळू आपण आपल्या रुटीनमध्ये सणांनंतर येत असतो. माझं वॉकिंग चालू असतं. मी माझ्या टेरेसवरती वॉकिंग करत असते. इकडे मात्र मी येत नाही, मिस्टर मात्र इथे येऊन वॉकिंग करतात. तर कधी कधी आता रुटीनमध्ये नाही कधी कधी होत शक्य मला वॉकिंग किंवा एक्सरसाइज म्हणा, पण जेव्हा जेव्हा शक्य असेल ना तेव्हा तेव्हा मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करते. खूप अगदी बारीक होण्याचा प्रयत्न नाही करत, पण मेंटेन राहण्याचा नक्कीच मी प्रयत्न करते. तर बघा ही संध्याकाळी किती छान वातावरण वाटते, सूर्य अस्ताला जात आहे आणि हे दृश्य मी तुमच्याशी शेअर करते आहे. तर पहा कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you and bye.